I P L दोन हजार चोवीस स्पर्धा आता काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. मार्च ते मे दोन हजार चोवीसमध्ये या स्पर्धेचं आयोजन होणार आहे. त्यामुळे अवघ्या दोन महिन्यांचा अवधी शिल्लक आहे. mahendra singh dhoni अजूनही I P एलमध्ये असून खेळणार की नाही याबाबत चर्चांना उधाण आलं आहे. पण या सर्व चर्चांना mahendra singh dhoniने आपल्या फलंदाजीने उत्तर दिलं आहे. आता अलीकडेच mahendra singh dhoni फलंदाजीचा सराव करताना दिसला. त्यामुळे I P L दोन हजार चोवीस स्पर्धेत खेळताना दिसणार यावर एका अर्थाने शिक्कामोर्तब लागला आहे. इतकंच काय तर chennai super kingsचं नेतृत्वही करणार आहे. mahendra singh dhoniचं वय, फिटनेसबाबत गेल्या काही दिवसांपासून चर्चा रंगली आहे. त्यामुळे mahendra singh dhoniच्या नेतृत्वात खेळणार की नाही हा प्रश्न आपसुकच क्रीडाप्रेमींना पडत आहे. त्यात गेल्या पर्वात गुडघ्याची दुखापत झाली होती. त्यावर स्पर्धेनंतर शस्त्रक्रिया करण्यात आली. कारण उत्तराखंडमध्ये आपल्या गावी गेल्याचा एक व्हिडिओ समोर आला होता. त्यात dhoni लंगडताना दिसला होता. त्यामुळे सोशल मीडियावर चर्चांना उधाण आलं होतं. mahendra singh dhoniचा खेळतानाचा एक व्हिडिओ समोर आला होता. या व्हिडिओत mahendra singh dhoni फलंदाजीचा सराव करताना दिसत होता. त्यामुळे परिस्थिती कितीही प्रतिकूल असली तरी त्यावर मात करण्याची क्षमता mahendra singh dhoniत असल्याचं दिसत आहे. या दरम्यान आपल्या सुरक्षेची पूर्ण काळजी घेताना तो दिसला. पॅड आणि हेल्मेट घालून फलंदाजीसाठी उतरला होता. mahendra singh dhoni आता थेट I P L दोन हजार चोवीस स्पर्धेत खेळताना दिसणार आहे. फिटनेस पाहता वर बॅटिंगला येणं कठीण आहे. मागच्या पर्वाप्रमाणे शेवटची काही षटकं खेळण्यासाठी मैदानात उतरू शकतो, पण वीस षटकं विकेट किपिंग करण्याची क्षमता मात्र त्याच्यात आहे. त्याच्या नेतृत्व गुणांचा फायदा chennai super kingsला नक्की होईल यात काही शंका नाही.